जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, पोलीस भरती दोन हजार बावीस तेवीसमध्ये पोलीस अधीक्षक कार्यालय लातूर पोलीस शिपाई या पदासाठी एकाच दहा याप्रमाणे कट ऑफ जाहीर झालेला आहे. खूप कमी कट ऑफ जातो आहे यावर्षी, म्हणजेच फायनल मेरिटसुद्धा कट ऑफमध्ये कमी जाण्याची शक्यता आहे. तर पहा, एन टी सी महिलांचा कट ऑफ गेलेला आहे सव्वीस मार्कवर आणि सर्वसाधारण कट ऑफ गेलेला आहे बत्तीस मार्कवर. त्यानंतर पुढे जर बघायला गेलो आपण, पुढची कास्ट आहे एस सी बी सी, एकूण चार जागा इथे. आणि इथे बघायला जर गेलो तर आपण एक सर्व्हिसमॅन इथे पंचवीस गेलेला आहे. त्यानंतर सर्वसाधारण पंचवीस गेलेला आहे आणि महिला सुद्धा सव्वीस गेलेला आहे. ठीक आहे. त्यानंतर पुढचा बघू, ई डब्ल्यू एस मध्ये बघा बत्तीस जागा आहेत आणि प्रकल्पग्रस्तमध्ये कट ऑफ गेलेला आहे पंचवीस, सर्वसाधारणसुद्धा पंचवीस. त्यानंतर बघा महिलांचा कट ऑफ बघा जर बघायला गेलो आपण तर आहे सत्तावीस आणि खेळाडू जर बघायला गेलो तो आहे अठ्ठावीस. इथे बघू शकता आपण अठ्ठावीसवर खेळाडू गेलेला आहे. त्यानंतर होमगार्ड जर बघायला गेलो तर अठ्ठावीस. त्यानंतर बाकीचे जे रिझर्वेशन आहे ते सुद्धा कमीच लागलेले आहे. तर ही यादी आणि बाकीच्या सर्व आतापर्यंत लागलेल्या याद्या तुम्हाला आपल्या टेलिग्रामवर मिळून जाईल. टेलिग्रामची लिंक या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आली आहे. सर्वांनी आपलं टेलिग्राम चॅनल जॉईन करा. या व्हिडिओच्या टायटलला जर तुम्ही क्लिक केलं तर तुम्हाला टेलिग्रामचं पहिलीच लिंक मिळून जाईल आणि तिथे क्लिक करून तुम्ही आपलं टेलिग्राम चॅनल जॉईन करू शकता. धन्यवाद.